वेदावती संस्था बरखास्त करा, बरखास्त करा,
वेदावती संस्था बरखास्त करा.
बर- बरखास्त करा. छत्रपती शिवाजी महाराज की
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय महाराष्ट्र. मी हेमंत बोटे, शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी जिल्हा अध्यक्ष, सातारा. वेदावती सहकारी मच्छीमार संस्था याची येराळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या संस्थेचे चेअरमन मनीषा गोडसे यांनी जे गुंड प्रवृत्तीने जे मच्छीमार अ, पहिले जे मच्छीमार सभासद होते त्यांना मच्छीमार सहकारी संस्थेतनं सभासदत्व कमी करून आणि त्यांच्यावरती अन्याय करून जे काय आत्ता त्यांच्यावर अत्याचार करतात आहे, गुंडशाही प्रवृत्तीने त्यांच्यावरती अत्याचार करून प्रत्येक सभासदाला मच्छीमार म- मच्छी मारून देत नाही आणि त्यांचा पूर्णपणे उदरनिर्वाह हा मच्छीमारीवरती आहे आणि त्यांचं कुटुंब पूर्ण रस्त्यावर आलेलं आहे.
त्यांची सातारा ओबीसी विजयची शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख. आमचे अ, येराळ अ, हे तालुका तालुका खटाव, जिल्हा सातारामध्ये अ, हे येराळगाव ताल येराळगाव वाडी आहे, तिथे एक तलाव आहे, तेथील हे सगळे मच्छीमारी आहे. त्यांच्यावर अन्याय असा झालाय की ह्यांना हे आधी सोसायटीचे मेंबर होते, म्हणजे सभासद होते, ह्यांना ह्यांना बेकायदेशीरपणे काढून टाकलं. त्यांचे ह्यांना कुठलीही त्याची हे न देता अदुगर केलंय. बेकायदेशीरपणे ज्यांना मच्छीमारीचा काही म्हणजे उल्- हेच नाहीये, अ, संबंध नाही, अशी लोक सुद्धा त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि जी जी खरीच मच्छीमार आहेत त्यांना त्यातून बेदखल केलेलं आहे न.
सोसायटी आहे, त्या सोसायटीचे हे मासेमार आहेत सगळे बांधव, यांना यांच्या न्यायासाठी त्यांनी अ, आज आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाला ही म्हणून अ, या वाचा फोडण्यासाठी आम्ही इथं आंदोलन करत आहे.
जिल्हा उपाध्यक्ष. तर अ, विषय असा आहे की वेदावती सहकारी मच्छीमार संस्था, येराळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या संस्थेच्या माध्यमातून स मच्छीमार सोसायटीच्या संदर्भात, मासेमारी संदर्भात, तलावाच्या संदर्भात अनेक बेकायदेशीर कामं कार्य चाललेली आहेत असं आम्हाला तेथील अ, स्थानिकांचा आणि जे तिथले सदस्य होते, तिथले बहुसंख्य सदस्य, मला वाटतं साधारण एक शंभर ते दीडशे आसपास आपले कुटुंब आहेत, बरोबर का? शंभर ते दीडशे, एकशे बा एकशे पन्नासच्या आसपास एक कुटुंब आहेत. त्या कुटुंबांचा उदरनिर्वाह हा मासेमारीवर डिपेंड आहे. बरेचसे.